हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मयूरताई, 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 नमस्कार, नमस्कार, नमस्कार. संदीप दादा, झालं का चहा नाश्ता वगैरे? चहा नाश्ता झाला आहे का? हो, झालं झालं, चहा नाश्ता झालाय. नमस्कार ताई, कशा आहात? मस्त. नमस्कार दादा, स्वागत आहे. येणार नव्हतो मी, मग का आलात? <laughs> मग का आलात संदीप दादा? Like done.
आता थांबणार नाही. बरं बरं, धन्यवाद. चला पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून. नमन दादा नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट कमेंट करा आणि सगळ्यांचं झालं का आपल्या सगळ्यांचं नाश्ता वगैरे सांगा. आणि सगळ्या आपल्या ऑल यूट्यूब फॅमिलीचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला मंडळी, आणि तुमचं झालं का जेवण, नाश्ता बिष्टा सांगा कोणाकोणाचं. राम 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 दादा, राम राम राहुल दादा. झालं का चहा नाश्ता? आज उद्या बिझी मी, सर्वांना 2-2 मिनटं देणार मी. ओके ताई, कृपया हात जोडू नका, मी तुम्हाला भाऊ आहे आणि भावासमोर हात जोड. हो बरं बरं दादा, ठीक आहे. आपल्या सगळ्या फॅमिलीचं हे करते दादा. लाईक करा पटापट, पटापट लाईक करा सगळ्यांनी, कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर. हात जोडल्याने काय होत नसतं दादा, उलट चांगलं असतं. लहान असू दे मोठा असू दे, हात जोडल्याने चांगलं असतं उलट, बरं का. श्री स्वामी समर्थ, रामदास स्वामी समर्थ. बाकी तब्येत कशी आहे ताई? मस्त दादा, माझ्या सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. लाईक केला आहे, धन्यवाद दादा. जाधव दादा, झालं का तुमचं चहा नाश्ता जाधव दादा? आणि स्वागत आहे आपल्या लाईव्हला आल्याबद्दल आणि थोडा वेळ दिल्याबद्दल. केदार दादा ताई नमस्कार. नमस्कार केदार दादा, कशा आहात? झालं का चहा पाणी केदार दादा? आणि कोण नवीन असेल तर लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मगाशी लाईव्हला लाईक केलं आहे नेटवर्क. ओके ओके, बरं. दाजी कशा आहे? दाजी पण छान आहेत दादा. लाईक लाईक करून कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. मयुरिता जेवण करायचं हो का? बरं बरं, चालू द्या जेवण तुमचं. श्री स्वामी समर्थ. आपले अमोल दादा आले आहेत, तर अमोल दादा नमस्कार. अमोल दादा स्वागत आहे अमोल दादा आपल्या लाईव्हमध्ये. झालं का चहा नाश्ता अमोल दादा तुमचं? नमस्कार ताई, लाईक केला आहे, धन्यवाद अमोल दादा. मयुरी मयुरी धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. ओके ताई, bye, take care. Okay okay दादा, काळजी घ्या. आणि आपले सचिन दादा पण आले आहेत. जय शिवराय ताई, जय शिवराय सचिन दादा. चला सगळ्यांच्या पटापट लाईक होऊ द्या. मंडळी कशा आहात? आणि आपले अतुल दादा पण आले आहेत. नमस्कार नमस्कार, मस्त छान आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक होऊ द्या. सचिन दादा, अतुल दादा, तुमचं चहा नाश्ता झाला का? आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा.
मग मयुरीताई, मयुरीताई धन्यवाद धन्यवाद. हो, तुमचा चहा झाला का ताई? हो अमोल दादा, माझा झाला आहे. पटापट लाईक करा म्हणत आहेत आपले संदीप दादा. पटापट लाईव्हला लाईक करा. एवढे आपले सगळे भाऊ आहेत. पटपट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अमोल दादा चहा दिला आहे. अमोल दादा नमस्कार. आणि चहा दिला अमोल दादा तुमच्यासाठी आपल्या संदीप दादानी. जेवण केलं मी तर. हो का? बरं बरं. आमचं सगळं स्वयंपाक वगैरे बनवून झालं आहे. नाश्त्याला केले होते मी, आपले उडीद वडे केले होते, सोयाबीनची भाजी, चपाती, वरण भात सगळा झाला आहे. कृपया करून सर्वांनी आठवणीने लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करा. धन्यवाद अमोल दादा. मयुरीताई, मयुरीताई आणि राजेश दादा पण आपले मेरे सीने में दिल मेरा बोले की पिंजरे में पोपट बोले. मिट्टू मिट्टू ओयो मिट्टू मिट्टू. <laughs> हो का राजेश दादा? मेरे सीने में दिल मेरा डोले की सीने में की पिंजरे में पोपट बोले. अरे राजेश दादा, तुला एवढं सगळं येतं छान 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 गाणी. तू व्हिडिओ बनव की रे, तू व्हिडिओ बनव की रे राजेश दादा. एवढे छान छान तुला गाणी येतात. अरे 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 अरे, किती मस्त गाणी बोलतो. दररोज माझ्या लाईव्हला आल्या आल्या एक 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 गाणं टाकतो. अरे एवढं गाणं येतात तुला भारी. एक एक तरी गाणं टाकत जा रे, लय व्हायरल होईल गाणे तुझे. बघ ह्या बहिणीचं बोलणं आहे. छोटी बहीण आहे, बहीण आहे मी, पण मी तुला सांगते लय व्हायरल होतील गाणी. <laughs> लय तुला भारी येते गाणी बरं का. जी गुड मॉर्निंग संदीप भाऊ नमस्कार. माझा एक कप चहा काही होत नाही. <laughs> हो काय, राधे राधे. आणि आपले चेतन दादा आले आहेत. कोकण कन्या नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई लाईक केला आहे, धन्यवाद सचिन दादा. ए राजेश दादा, एक एक गाणं सुचव रे मला. <laughs> खरं बरोबर, छोटी नाही मोठी बहीण तू. हो का, बरं बरं. नमस्कार नमस्कार. अमोल दादा चहा भरपूर दिलाय, घ्या अमोल दादा, या आणि घ्या, किती पाहिजे तेवढं चहा पिया. चहा पिऊन पिऊन थकून झाला अमोल दादा, एवढा चहा दिलाय तुम्हाला. <laughs> आणि आपले राजेश दादा 10 नंबर लाईक डन करून टाका सर्वांना. लाईक मॅडम न्यू ॲडमिशन. हो का? अयो का कालू, अयो काय नाव आहे कालू दादा. नमस्कार नमस्कार नमस्कार. संदीप भाऊ रामकृष्ण हरी ताईसाहेब, रामकृष्ण हरी. नवनाथ दादा, आपल्या नवनाथ दादांचं आगमन झालं आहे. त्या पण चहा ब्रेड सगळ्या सकट आगमन केलं आहे नवनाथ दादाने. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी आपले राजेश दादा तुमचं गाणं आठवते जेणेकरून मला तसं व्हिडिओ टाकायला.
राजेश दादा, परत एकदा गाणं होऊ दे. मी गाणं लिहून घेते, माझ्या डोक्याच्या वरनं जाईल तोपर्यंत, जायपर्यंत लाईव्ह संपेपर्यंत. <laughs> राजेश दादा मला लिहून घेते आणि मग तो व्हिडिओ बनवायला. <laughs> गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कालू आला रे, कालू दादा आले. आणि आपले रवींद्र दादा पण आले. 10 नंबरला एक डन ते. धन्यवाद रवींद्र दादा. झालं का चहा नाश्ता? आणि मला पाहिजे चहा, ते पण मयुरी स्पेशल आलं चहा. हो का? अरे राजेश दादा, चहा दिलाय की एवढं संदीप दादाने आपल्या भरपूर चहा दिलाय. आपले अमोल दादा काय एवढा चहा पिऊ शकत नाही, त्यामुळे सगळ्यांनी एक एक कप चहा घेऊ शकता. कालू कोण काय माहीत नाही मला, आपले कालू दादा आले आहेत पण. ताई शाळेत गेला नाहीत? हो, जाणार आहे 12 वाजता. आता ट्युशनला गेला 10 वाजता. संभव जेवला का ताई? नाही दादा, नाही जेवण झालं, स्वयंपाक बनवून झालंय, जेवण दुपारी 1 वाजता. ताई पाऊस आहे गावी? नाही सचिन दादा, पाऊस नाही आहे. पाऊस 2-3 दिवस कडक ऊन. ताई राधे राधे, राधे राधे सतीश दादा. चला पटापट, माझे सगळे एवढे भाऊ आलेत चांगले धान दगड आणि लाईव्ह लाईक असं. अरे चला पटापट लाईव्हला लाईक झालंच पाहिजे. Done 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 done. Atul Atul Atul, इथं तू पण हो का कालू दादा? इथं म्हणजे अतुल दादा असतात इथे. लाईक करा पटापट. राम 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 राम. आणि आपले स्वप्नील दादा आला आहे. स्वप्नील दादा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. माऊली माऊली माऊली. जेवण <clears throat> झालं का चहा नाश्ता? संदीप लाईक करा. <clears throat> Sandeep मी कालू बालू. <laughs> कालू बालू, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बालू तुलाच शोधतोय मी. <laughs> हो काय? आणि आपले रवींद्र दादानी पण मस्तपैकी कॅडबरी चॉकलेट अजून बरंच काय दिलं आहे, तर धन्यवाद. आणि आपले संदीप दादा पण हसत आहेत, गोड स्माईल देत आहेत. आणि आपले पांडुरंग पांडुरंग स्वप्नील दादा धन्यवाद. मॅडम तुम्ही कोणती पावडर लावता? मी का? मी तांदळाचं पीठ. <laughs> तांदळाचं पीठ लावते. चहा प्यायला ताई या, चहा प्यायला या ताई. हो हो चालेल चालेल स्वप्नील, चहा होऊ दे. आणि चला माझ्या भावाने पटपट पटपट, अरे 20 लाईक डन करा पटकन. चला हवेत लाईक उडायला पाहिजे, हवेत कमेंट पण कशा हवेत चालल्यासारखं कमेंट आले पाहिजेत आणि लाईक पण हवेत हवेत. प्रवीण दादा आपले आले आहे. चहा नाश्ता झाला का? हो हो, माझा चहा नाश्ता झाला प्रवीण दादा, तुमचं झालं का? जशा कमेंट तशा लाईक आल्या पाहिजेत आपल्याला. मला तोंड द्या की, मला तोंड द्या की. कशाला रे कालू मामा, तू बरा आहेस कालू मामा. ताई बोलू कालू, ताई बोल कालू, ताई बोल कालू. मला पण तुमच्यासारखं गोर व्हायचं आहे. तांदळाचं पीठ लावा की. हो झालं. <laughs> संभवचा हात कसा आहे ताई? जखम भर आहे का? नाही नाही, संभवचा हात जर ही चाललंय, बघूया आता. लावले सकाळी, आता ट्यूब लावले, बघूया काय होतंय ते.
अरे चला माझे भाऊ, कोण लाईक करत नाही का? 13 नंबरच्या पुढे लाईक जात नाही का रे? काय रे माझ्या दादानो, 13 नंबरच्या लाईक पुढे जात नाही का? काय चाललंय? बरं बरं. कालू दादा, और लाईव्हला एक लाईक मागताय ना, एक तो लाईक मागताय, एक तो लाईक चाहिए. लाईक करा पटापट. मी लाईक केली आहे. अतुल गायब. अतुल दादा कशाला गायब होतील ते? अतुल दादा कमेंट करा. बघा ताई, नाही तर पुन्हा डॉक्टरकडे दाखवून या. हो, उद्या बोलवलंय ना डॉक्टरने परत. ब्ल्यू कर ताई. हो का संदीप दादा, काय झालं आता? काय झालंय संदीप दादा? चला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. संदीप दादा काय झालंय? चला पळा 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 पळा. कुठे गेले सगळे? कालू बालू चालू कुठे गेले सगळेजण? संदीप दादा कमेंट येऊ द्या. बापरे, एकाएकी सगळ्यांच्या कमेंट बंद बाबा. स्वप्नील आहेस का? स्वप्नील, स्वप्नील, संदीप दादा, स्वप्नील कॉल कर बरं. स्वप्नील कॉल कर.